akole तालुक्यातील राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दातरे यांच्या उत्तम कामगिरीचे नाशिक परिक्षेत्र विभागाचे पोलीस महानिरीक्षक बी.जी. शेखर यांच्याकडून विशेष गौरव करण्यात आलाय. राजूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध गुन्ह्यांच्या तपासात जप्त करण्यात येणारा मुद्देमाल एपीआय दातरे यांनी मालकांच्या ताब्यात दिला. तसंच राजूर पोलीस ठाण्याने सन 2023 या वर्षात जिल्ह्यात सर्वात जास्त 48% मुद्देमालाची निर्गती करत अव्वल कामगिरी केली आहे. प्रवीण दातरे यांच्या या कामगिरीबद्दल नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी.जी. शेखर पाटील यांनी दातरे यांना प्रशंसापत्र देऊन त्यांचा गौरव केला. यावेळी नगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हे उपस्थित होते. राजूर पोलीस ठाण्याच्या या कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी अभिनंदन केलं. राजूर पोलीस ठाण्याच्या या यशात पोलीस उपनिरीक्षक ए.जे. शेख, मुद्देमाल विभागाच्या police constable Suvarna Shinde, police constable Kailas Nehe, police constable Rohini Wadekar, Ashok Gade, police constable Dagale, constable More यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.